नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामधील जे प्रायव्हेट BMS college आहेत, तर त्यापैकी किती कॉलेजची फीज ही कमी आहे, म्हणजे 1 लाख, 1,20,000, 1,10,000 अशा प्रकारचे कोणते कोणते कॉलेज आहे महाराष्ट्रामध्ये, याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि जर तुम्हाला पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर दिलेल्या नंबरला तुम्ही आम्ही मेसेज करून आम्हाला कळवू शकता. तर बघूया, पहिलं कॉलेज आहे KDMGS Ayurveda medical college, Chalisgaon, जिल्हा जळगाव. तर याची पर इयर फीज आहे 1,10,000. त्याच्यानंतर राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आयुर्वेद महाविद्यालय, कोपरगाव, तर याची फीज आहे 1,16,000 पर इयर. त्याच्यानंतर फराटे पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, याची फीज आहे 1,24,000 पर इयर. त्याच्यानंतर सुनील रामसिंग चुनावाले, चिखली, बुलढाणामध्ये 1,23,000 पर इयर फीज आहे. त्याच्यानंतर रामराव पाटील BMS, जे की पूर्णाला आहे, परभणी जिल्हा, याची फीज आहे 1,35,000. आता हे सर्वात कमी फीज असलेले महाराष्ट्रामधील पाच कॉलेज आहेत आणि अजून काही कॉलेज आहे की ज्याची फी 1,40,000, 1,50,000, 1,70,000 अशा प्रकारची आहे. जर तुम्ही कॅटेगरी मोडत असाल, म्हणजे OBC असेल, SC असेल, ST असेल, VJ असेल, NT, तर यांना काही प्रकारची स्कॉलरशिप मिळते. तर जे की तुम्हाला ते कॉलेजमध्ये गेल्यानंतरच कळेल की आपल्याला किती स्कॉलरशिप माफ असेल आणि आपल्याला फीस किती पे करावं लागेल. साधारणतः तुमची रँक जर 5.5 लाखपर्यंत असेल तर तुम्हाला प्रायव्हेट BMS college मिळण्याची शक्यता आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तर दिलेल्या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. आणि इन केस तुम्हाला फक्त 200 मार्क्स आहेत आणि 200 मार्क्स किंवा एलिजिबल आहे तर तुम्हाला BMS करायचं, तर तुम्हाला मग कर्नाटका, पंजाब, हरियाणा, then Madhya Pradesh या ठिकाणी BMS करता येईल. याची संपूर्ण माहिती तुम्हाला दिल्या जाईल. थांबूया, धन्यवाद.